या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवतांचे एकत्रित रूप म्हणजे गुरुदेव दत्त. नवनाथांचे गुरु दत्त दिगंबर म्हणजे भक्तांची गुरु माऊली. त्यांचे सावळे रूप डोळ्यात साठविण्यात दत्त जयंती निमित्त नवनाथ मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. दत्तांचे दर्शन घेण्यास भक्त नेहमी उत्सुक असतात. दत्त जयंती निमित्ताने शहरातील नवनाथ नगर भागातील नवनाथ मंदिरात दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांसोबतच हरिभक्त पारायण एकनाथ महाराज गोळेसर गुंदेवाडीकर यांच्या सुश्राव्य अशा प्रवचन कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. भाविकांनी मोठ्या श्रद्धेने या कीर्तनाचा लाभ घेतला. त्यानंतर सायंकाळी भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. SN news साठी अक्षय गायकवाड.
मध्ये ते विषय आलेले आहेत. नामदेव महाराजांच्या गाथेमध्ये, एकनाथ महाराजांच्या गाथेमध्ये भगवान दत्तात्रयांचं अवतार कार्य कसं झालं हा विषय फार मोठ्या माणसाकडून आपल्याकडे आलेला आहे. कोण? या जगामध्ये ज्यांना महादेव ही संज्ञा आहे. महादेव म्हणजे भगवान शंकर. एकांतात होते. एकांतामध्ये असल्यामुळे बाईने पाहिलं. बाई म्हटले, देवा, म्हटले काय? ऐका दत्तात्रय आख्यान, पार्वतीशी सांगे त्रिलोचन. त्रिलोचन म्हणजे भगवान शंकर पार्वती मातेला सांगतात, दत्तात्रय आख्यान सांगतात. ते दत्तात्रय आख्यान सांगत असताना काय झालं म्हणे, एकदा फिरत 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 ब्रह्मदेव आपलं विष्णू महेश यांच्या निवासस्थानाकडे नारदांची फेरी गेली. नारदाने बघितलं, भाऊसाहेब काही घरी नाहीये, बायाच आहेत घरी. मग वैकुंठामध्ये लक्ष्मी माता नारदाची पूजा केली. विचारलं, नारदा तुम्ही त्रैलोक्यामध्ये भ्रमण करता? म्हटले हो. काही विषय जर घडला असेल तर आम्हाला सांगा ना. नारद म्हणे, आपण लाव्या लाव्या नाही करत.
तीन शिरे सहा हात तया माझे दंडवत, काखे झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे स्नान. पुण्य पावन पवित्र अशी ही सिन्नर नगरी. त्या सिन्नर नगरीमध्ये गेली 46 वर्षापासून परमश्रद्धेय स्वानंद सुख निवासी ब्रह्मविलीन नवनाथ बाबा हरिभक्त परायण मुरलीधर बाबा गोळेसर यांच्या कृपाछत्रातून श्री भगवान दत्तात्रयांचा जन्म उत्सव या ठिकाणी गेली 46 वर्षापासून पार पडतो आहे. सिन्नर क्षेत्रामध्ये सर्वात प्रथमतः भगवान दत्तात्रयांच्या या नवनाथ मंदिराच्या स्थानाचा जीर्णोद्धार करून या ठिकाणी अनादी असे नवनाथांचं स्थान, भगवान दत्तात्रयांचं स्थान हे अनादी पुरातन होतं. पूर्वी इथे कुणी माणसाचा वगैरे वावर नसायचा. भगवान दत्तात्रयांच्या कृपेने बाबांच्या त्या प्रतियज्ञेमधून, बाबांच्या त्या उत्स्फूर्त अशा साक्षात्कारातून या ठिकाणी हे स्थान प्रगट झालं. इथं येणाऱ्या भाविकांना काही मंत्रतंत्र विद्या अमकं तमकं काही नाही, एक भगवंताची सेवा, त्याच्यातून होणारे त्यांच्या जीवनातला आधिदैविक आधिभौतिक आध्यात्मिक असा हा ताप निवारण करण्यास सामर्थ्य आजही भगवान दत्तात्रय त्या निमित्ताने पुढच्या काळामागच्या 14 वर्षाच्या कालामध्ये बाबा ब्रह्मविलीन झाले. त्या पश्चात त्यांचे असणारे पुत्र हरिभक्तपरायण देवीदास भाऊ गोळेसर बाबांचीच परंपरा वारसा या ठिकाणी अव्याहतपणे चालू आहेत, ती सेवा चालू आहेत. त्याच्यापासून जगाला होणारा एक आध्यात्मिक लाभ त्या परंपरेने दरवर्षी दत्तात्रय जन्म उत्सवाच्या काळामध्ये अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण, काकडा भजन, हरिपाठ, कीर्तन, प्रवचन आदी करून भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी एक नवीन वेळेमध्ये गेली 3 वर्षापासून 7 ते 9च्या काळामध्ये भरगच्च इथं प्रतिसाद मिळतो. अनेक भागातून अनेक लोक या ठिकाणी येऊन ही सेवा करतात. इथं अन्नदान घडतं 8 दिवस सातत्याने आणि मोठा उत्सव या निमित्ताने बाबांच्या कृपेने या ठिकाणी पार पडतो आहेत. असं हे अत्यंत अनादी असलेलं स्थान, पवित्र असलेलं स्थान या ठिकाणी या स्थानामधून अनेक भाविक भक्तांना आणि या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद प्राप्त होतो. आणि आजही सर्वजण आधी भक्तिभावाने पाहिलं का मंडपात जागा राहिली नाही एवढा समाज या ठिकाणी जमला आणि अत्यंत प्रेमाने पंढरपूरला आळंदीला जशी बारी लागावी तशी बारी आता हे दाखवतीलच तुम्हाला कशाप्रमाणे लोकांचं दर्शनाला बारी लागलेली आहेत. एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी या उत्सवाच्या निमित्ताने प्राप्त होतो. हा आनंद द्विगुणित करण्याकरता आपणही त्याचे एक साक्षीदार म्हणून त्याच्यामध्ये सहयोग द्यावा अशी सप्ताह कमिटी असेल, भाऊ देवीदास भाऊ गोळेसर असतील, त्यांचा परिवार असेल, त्यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करून हा भगवान दत्तात्रयांचा नवनाथाचा प्रसाद या वाङ्मय रूपाने आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. रामकृष्ण हरी.